मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बोलावली बैठक. शिवतीर्थ निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक. पक्षातील नेते आणि प्रवक्त्यांची होणार चर्चा. 2001मध्ये संकटावेळी दिघेसाहेब माझ्या पाठीशी होते. पुणे येथील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री शिंदे यांचे आनंद दिघेंच्या आठवणींना उजाळा देत वक्तव्य. पुणे इथे जयंत पाटील, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि सांगली खासदार विशाल पाटील यांच्यात बंद दाराआड चर्चा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेला महत्त्व. आगामी महापालिका निवडणुकीकरिता बैठक सत्र. काँग्रेसच्या महत्त्वपूर्ण बैठक. रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थित होणार बैठक. दहिसर विधानसभा क्षेत्रात शिवसेना भाजपला मोठा धक्का. शेकडो कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेश. मनसेची ताकद महापालिका निवडणुकीत दिसेल, मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांचं वक्तव्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज बैठक. शरद पवार, जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व. मोदी तर तालिबानचे जवळचे मित्र निघाले. मोदींपासून देशाला धोका. हर्षवर्धन सपकाळ यांचं ट्विट करत मोदींवर टीका. सोलापूर मुंबई विमानसेवेचे पहिले प्रवासी फडणवीस. येत्या 15 ऑक्टोबर रोजी मुंबई सोलापूर विमानसेवेचा प्रारंभ. फडणवीस प्रवासानं विमानसेवेचा प्रारंभ करणार. भाजप आमदार देवेंद्र कोठेंची माहिती. मुंबईत आज काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या बैठका. आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं बैठक सत्र. आज बैठकीत काँग्रेस करार चाचपणी. रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत होणार बैठक. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर. अमरावती विभागातील अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या पाचही जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांशी साधणार संवाद.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.